नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत जिभेची टेस्ट वाढेल अशी झटपट तयार होणारे अंडा भजे. तुम्ही हे अंडा भजी पाहुणे आल्यावर पण करू शकता. तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही असे स्वादिष्ट अंडा भजी आपण सोप्या पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. अंडा भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 5 अंडे बॉईल करून घेतलं, त्यानंतर त्यावर असलेलं कवच काढून टाकलं. इथे 1 चम्मच ठेचा घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा, त्यासाठी 2 हिरव्या मिरच्या आणि 4 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर, 1/4 टीस्पून बेकिंग सोडा, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच हळद, 1 वाटी कट केलेली कोथिंबीर, अर्धा चम्मच ब्लॅक पेपर पावडर, 1 वाटी बेसन पीठ. अंडा भजे बनवण्यासाठी प्रथम आपण बॅटर बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतला. आता यामध्ये बेसन ॲड करून घेऊया. त्यानंतर ओवा, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, बेकिंग सोडा, जिरे पावडर, हळद. इथे हिरव्या मिरचीचा ठेचा ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला. ठेचा ॲड केल्यामुळे अंडा भज्याची टेस्ट खूप छान येते. त्यानंतर कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं आणि लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं आहे. आता इथे आपल्याला एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. बॅटर जास्त पातळ नाही झालं पाहिजे, आपल्याला घट्ट बॅटर पाहिजे, म्हणजे खूप जास्त घट्टही नाही किंवा खूप जास्त पातळही नाही. हे बघा, अशा प्रकारे अंडा भजी बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी आहे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्टही नाही. खूप जास्त पातळ बॅटर झालं तर अंड्यावर व्यवस्थित कोटिंग येत नाही बॅटरची, त्यामुळे थोडंसं बॅटर थिकच ठेवायचं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे एक प्लेट घेतलेली आहे मी. आपण इथे अंडे कट करून घेणार आहोत अंडा भजी बनवण्यासाठी. तुम्हाला हवं असेल तुम्ही अख्ख्या अंड्यापासून पण हे भजी बनवू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी 2 पार्ट करून घेतले, म्हणजे त्याला व्यवस्थित मसाले लागले जातात. राहिलेले सर्व अंडे याच पद्धतीने कट करून घ्यायचे.
हे बघा, सर्व अंडे कट करून घेतले. आता आपण कट केलेल्या अंड्यावर मीठ ॲड करून घेऊया थोडं थोडं. तसं तर आपल्या बॅटरमध्ये मीठ आहेच. त्यानंतर ब्लॅक पेपर पावडर, तुम्हाला हवं असेल तुम्ही लाल मिरची पावडर पण ॲड करू शकतात, पण बॅटरमध्ये ॲड केल्यामुळे मी इथे स्किप केलेले आहे. आता आपले अंडे रेडी आहे भजे बनवण्यासाठी आणि आपलं बॅटर पण रेडी झालं. आता आपण अंडा भजे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी ते बॅटर घेतलं. आता आपण हे बॅटर व्यवस्थित एकदा हलवून घेऊया. त्यानंतर कट केलेलं अंडे घ्यायचं. हे अंड या बॅटरमध्ये एकदा डीप करून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित कोटिंग आली पाहिजे अंड्याला. हे बघा, इथे आपलं अंड छान बॅटरमध्ये कोट झालेलं आहे. इकडे आपलं ऑइल पण गरम झालं. आता आपण हे अंड ऑइलमध्ये सोडून घेऊया. आता पुन्हा एक अंड असं सोडून घ्यायचं ऑइलमध्ये. हे बघा, इथे अंडा भजीला छान गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण अंडा भजी पलटी मारून घेऊया, म्हणजे दोन्ही बाजून छान गोल्डन कलर येईपर्यंत अंडा भजी तळले जातील. छान आलटून पलटून तळून घ्यायचे अंडा भजी. हे बघा, इथे आपले अंडा भजी छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून झाले. आता आपण हे अंडा भजी ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व अंडा भजी याच पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले अंडा भजी तयार झालेले आहे. झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि सॉफ्ट पण बघू शकता अंडा भजी किती तयार झाले. आता मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. हे बघा, किती छान कोटिंग आली बॅटरची. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी झटपट तयार होणारे अंडा भजी तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.